राजारामपुरी पोलीस ठाण्याची कारवाई गांजा विक्री करणारे युवकास हजार सा सहाशे पंच्याहत्तर कोल्हापुरात राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीतील आर के नगर परिसरात बेकायदेशीर गांजेची विक्री करणाऱ्या एका युवकास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून एक किलो दोनशे सदुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा व मोबाईल फोन असा एकूण अडतीस सा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला गोपनीय माहिती मिळाली की शेंडा पार्क ते आर के नगर जाणाऱ्या रस्त्यावर एका युवकाकडून गांजेची विक्री केली जात आहे त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला असता मयूर मोतीलाल मिनेकर व चोवीस राहणार रेणुका नगर पाचगाव तालुका करवीर हा व्यक्ती संशयित अवस्थेत आढळला

साहेब पोलीस निरीक्षक भारत साळुंखे पोलीस हेड कॉन्स्टेबल कृष्णाथ पाटील पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत सत्यजित सावंत नितीश बागडी, सचिन पाटील सुशांत तळप अमोल पाटील आणि सारिका गौतम यांनी सहभाग घेतला